आमच्याकडे पानं टाकलेले आहे. माझ्या दुसरी आणि दीर आणि माझी पण पान टाकले. सासू सासरे, दोन सासू, एक सासरे, भासरे, दीर आणि राणीचं पण एक पान टाकलेलं आहे इथे. आज अक्षय तृतीया असल्यामुळे हे पानं टाकण्यात आले. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. अक्षय तृतीयाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आमच्याकडे पण अक्षय तृतीयाचा कार्यक्रम आहे. प्रांजूने सगळा स्वयंपाक केलेला आहे. आता पानं टाकलेले आहेत राणीचं आणि माझ्या दिराचं, भासऱ्यांचं, सासूंचं, सासऱ्यांचं, सगळ्यांचं मी पान टाकते. मला आता स्वप्नील आणि रुहीच्या आजोबा पूजा करत आहे. हॅलो फ्रेंड्स, आता रात्रीचे सात वाजलेले आहेत. फ्रेंड्स, आता मी बी सीचे पैसे नेऊन द्यायला जात आहो, कारण ज्यांचा नंबर आहे त्यांना घरपोच करून द्यावं लागते बी सीचे पैसे. फ्रेंड्स, आज अक्षय तृतीयेचा कार्यक्रम आमच्याकडे पार पडलेला आहे. माझे सासू सासरे, दीर, भासऱ्यांचा वगैरे, माझ्या मुलाची पहिली पत्नी, तिचा पण मरण पावली, त्यां तिचा पण पातळवाळी टाकली आज. पण फ्रेंड्स, माझं असं म्हणणं आहे की जोपर्यंत तुमचे आईवडील जिवंत आहे तर तोपर्यंत तुम्ही त्यांची काळजी घ्या, त्यांना जे म्हणतात ते जीव घाला चांगला, आता प्रेमाने त्यांच्यासोबत व्यवहार करा. हेच मो खूप मोठं पुण्य आहे आईवडिलाची सेवा करणेच. आधी जिवंतपणेच जे काही होते ते करा फ्रेंड्स. माझ्या आईला पण मरून आता अकरा महिने होत आहे, पण आम माझ्या परिस्थितीमुळं मी तिला पैसे वगैरे काही लावू नाही शकली त्यावेळेस, कारण कॅन्सरसारख्या बिमारीला दहा वीस लाखाचंच बजेट राहते जास्तीत जास्त. पण माझी परिस्थिती नसल्यामुळं मी तिला लावू नाही शकली. त्याचं दुःख मला आज पण होत आहे. माझे सासू सासरे तर पंचवीस सो सव्वीस सत्तावीस वर्ष आधी मरण पावलेले आहे. त्यावेळेस आमची परिस्थिती खूपच हालाकीची होती, पण आमच्याकडून जे झालं ते केलं. चला मग, माझी एकच इच्छा आहे की जोपर्यंत तुमचे आईवडील जिवंत आहे त्यांची सेवा करा, त्यांना जीव घाला, जे मनात जे वाटलं त्यांना जीव घाला, आदराने प्रेमाने त्यांच्यासंग व्यवहार करा. बस एवढीच माझी इच्छा आहे.